अजित पवारांच्या राष्ट्रवादीत राज्यातील सर्व गुंडांचा भरणा, संजय राऊतांचा जोरदार हल्लाबोल. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीत शहरातील कुख्यात गुंड आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांना उमेदवारी दिल्याने नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. पुणे शहरात आधीपासूनच कोयता गँग, भरदिवसा खून, चौका चौकात हत्या, त्यामुळे पुणेकरांमध्ये भीतीचं वातावरण असताना पुण्याच्या पालकमंत्र्यांनी थेट गुंडांना उमेदवारी देत एक प्रकारे त्यांना पोसत असल्याचं उघड झालेलं आहे. यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल चढवत महाराष्ट्रामध्ये असे वातावरण कधीच सुरू झालेले नव्हते, ते भारतीय जनता पक्ष मिंदे आणि अजित पवारांनी सुरू केलेलं आहे. राज्यातील सर्व गुंड हे अजित पवारांच्या पक्षात गेले आहेत, त्यामुळे सगळे गुंड, तुम्ही कोणत्याही गुंडाचे नाव घ्या आणि कोणत्याही गुंडाच्या टोळीचा संदर्भ द्या, ते सगळे अजित पवारांच्या पक्षात आहेत आणि हा पक्ष भाजपमध्ये सत्तेमध्ये सामील आहे, अशा जोरदार शब्दात संजय राऊत यांनी अजित पवारांवर टीकास्त्र सोडलं आहे.
मी आता काय मग मी वेगळं काय सांगतो
नाही, ठाण्यामधलं मी विशेष करून सांगतो, पक्ष सांगत नाहीत कोणत्या पक्षाचे अर्ज बाद झाले.
बघा, काल आणि परवा सर्व प्रमुख ठाण्यातले आणि काही प्रमुख निवडणुकीसंदर्भातल्या अधिकाऱ्यांच्या गाड्या या उपमुख्यमंत्र्यांच्या दारात मोठ्या प्रमाणात लागलेल्या होत्या आणि त्यानंतर परवापासून ही प्रक्रिया सुरू झाली होती. ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये ही स्पर्धा भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटामध्ये आहे आणि त्यासाठी निवडणूक यंत्रणेचा गैरवापर होतो. या राज्याचे निवडणूक आयुक्ताचं नाव दिनेश वाघमारे आहे, त्यांनी नावाला जागावं. मी कालही बोललो, या वाघमाऱ्यांनी निदान लांडग्यांना तरी मारावं. बरं, हे त्यांना सामील आहेत की काय? चोखलिंगम हे केंद्रीय निवडणूक आयुक्त आहे तिकडले, वाघमारे राज्याचे हे करतायत काय? हे कोण कोणत्या प्रकारची यंत्रणा राबवत आहे? अंबादास दानवे यांनी सांगितलेल्या गोष्टीत सत्य आहे, तथ्य आहे. हे निवडणूक अधिकारी धमक्या देत आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाच्या, मागे घ्या म्हणून, कारण त्यांच्यावरती संबंधित पालकमंत्र्यांचा दबाव आहे प्रत्येक ठिकाणी. हे किती काळ चालणार? ही लोकशाही आहे का? तुम्ही याला लोकशाही म्हटलं, तुम्ही याला निवडणूक म्हणता? महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण कधीच निर्माण झालं नाही. ते आता भारतीय जनता पक्ष मिंदे आणि अजित पवारांनी सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातले सगळे गुंड अजित पवारांच्या पक्षात गेले, सगळे गुंड. तुम्ही कोणत्या गुंडाचं नाव घ्या आणि कोणत्याही गुंड टोळीचा संदर्भ द्या, ते सगळे अजित पवारांच्या पक्षात आहे आणि हा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत सामील आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.